जय श्रीराम. मी संदीप राजनाथ राऊत, हडपसर काळे बोराटे नगर ह्या भागात आपण सुमारे एक एकराच्या आवा- आवारात आपण प्रभू श्रीरामाचं मंदिर टाकलेलं आहे. माझ्या आयुष्यातील तीन महत्त्वाच्या गोष्टी होत्या, त्या म्हणजे एक श्रीराम मंदिराची स्थापना करायची, दुसरी छत्रपती शिवाजी महाराजांची अं, मूर्ती स्थापना करायची, तिसरं काय मी ह्याच्यामध्ये सांगणार नाही. त्या दोन्हीपैकी माझे दोन्ही स्वप्न पूर्ण झालेले आहेत. त्यापैकी जे श्रीराम मंदिर आहे त्या ठिकाणी आपण उभे आहेत. तुम्ही जर ह्या मंदिरामध्ये कधी आलात तर ह्या मंदिराचा अ, परिसर हा अतिशय स्वच्छ आणि निसर्गरम्य आहे. तुम्ही बघितलं तर ह्या परिसरामध्ये आपण सर्व भारतीय जातीची झाडं लावलेत. म्हणजे तुम्हाला ह्या ठिकाणी वड भेटल, पिंपळ भेटल, चिंच भेटल, आंबा भेटल, जांभूळ भेटल, केळी भेटतील, त्याच्यानंतर अजून फणस भेटल. अशा विविध भा- भारतीय जातीची जी जात झाडं आहेत त्या ठिकाणी लागवड केलेली आहेत. त्याचप्रमाणे आम्ही गेली सात ते आठ वर्ष ह्या मंदिरामध्ये आम्ही खूप मनोभावाने सेवा करत आहोत. आम्ही छोटीशी आमची एक अं, गोशाळा, कपिला गोशाळा पण आपण ह्या ठिकाणी टाकलेली आहे. त्याचपैकी एक ही आपली अं, छकुली म्हणून आपण ह्या अं, गाईचं, छोट्याशा गाईचं संगोपन करतो, ती ही अशी ह्या परिसरामध्ये स्वतंत्र फिरत असते. तर अशा पद्धतीचं जे वातावरण आहे, तर मला सर्वांना सांगायची अं, एकच इच्छा आहे की बाबा तुम्हाला कधी वेळ भेटला तर तुम्ही नक्कीच या श्रीराम मंदिराला भेट द्या आणि प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्या. धन्यवाद. जय श्रीराम.